अ, बीड जिल्ह्यामध्ये जे मेजर प्रोजेक्ट्स आहे त्याच्यामध्ये माजलगाव धरण आहे, जे ते पण डेड स्टोरेजमध्ये अ, गेलेलं आहे. अ, तसेच अ, भरपूर तलावसुद्धा ड्राय झालेले आहेत आणि जे अंडरग्राऊंड वॉटर लेवल आहे तेही अ, दोन मीटर किंवा दोन मीटरच्या घट अ, दिसतो. मग त्या अनुषंगाने दुष्काळाच्या उपाययोजना म्हणून सर्व अ, नियंत्रण प्रशासनाने अ, केलेलं आहे. डी पी कनेक्शन्स वगैरे कट केलेलं आहे. अनधिकृत पाणी उपसा जे शेतकरी मोटरी लावून करतात तेही सुद्धा आम्ही बंद केलेलं आहे. सर्व नागरिकांना वाहन अ, विनंती आहे की त्यांनी पाणी जपून वापरायचं आहे. तसेच अ, जे तलाव ड्राय झालेलं आहे तिथं मोठ्या प्रमाणावर गाळ काढण्याचे कामकाजसुद्धा प्रशासनाच्या वतीने सुरू केलेलं आहे. याच्यामध्ये सुद्धा मला शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येते की शेतीसाठी गाळ लागत असेल तर ते स्वतःहून ते गाळ घेऊन स- घेऊन जाऊ शकतात. अ, जे काही जवळपासचे तलाव असतील त्यामधील गाळ त्यांनी स्वतः अ, ते नेऊन अ, ल- करू शकतात. अ, जे काही पाणी पातळी कमी झालेलं आहे भरपूर गावामध्ये तर विहीर किंवा बोरवेलला पाणी नाही आहे. ज्या ठिकाणी बोरवेलमध्ये पाणी आहे ते बोरवेलचे अधिग्रहण आणि विहिरीचे अधिग्रहणसुद्धा करण्यात आलेलं आहे. टोटल अ, बीड जिल्ह्याचे सांगायचे झालं तर एकशे बासष्ट गावं आणि एकशे पंचवीस वाड्या या सगळे मिळून अ, एकशे नव्याण्णव टँकर्स बीड जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात आलेलं आहेत. त्या टँकर्सच्या मदतीने त्या गावामध्ये पाणी पुरवण्याची अ, योजना आम्ही केलेलं आहे. अ, तसेच अ, जे काय तातडीने अ, निर्णय घेऊन अ, टँकरची मंजुरी करण्यात येत आहे. हे आहे की पाणी जपून वापरलं के वापर केलं पाहिजे आणि अ, प्रत्येक आता शहरी भागामध्ये बघायचं झालं तर भरपूर ठिकाणी अ, बोरवेल्स स्वतःचे बोरवेल्स असतात. तर अ, बोरवेलच्या अ, जे काही रिचार्ज असतो, roo rooftop rain water harvesting structures असतं, ते त्यांनी आता करून घेतलं पाहिजे. जेव्हा जेव्हा पाऊस येतो तेव्हा डायरेक्टली त्यांचे बोरवेल रिचार्ज हो होतो. आणि तसेच शेतकऱ्यांनासुद्धा माझी विनंती आहे की रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याला विहीर अ, व्हावं या अनुषंगाने कामकाज सुरू आहे. रोजगार हमी योजनेतून सोळा हजार विहिरींच्या अ, विहिरींना मंजुरी भेटलेली आहे. त्या सर्व विहिरींना पुन्हा अ, रोजगार हमी योजनेच्या माध्यमातूनच ते विहीर आणि त्यांचे बोरवेल रिचार्ज स्ट्रक्चर्स त्यांनी करून घेऊ शकतात. रोजगार हमी योजनेमधूनच ते अ, अ, करून घेतला तर जेव्हा पावसाळ्यामध्ये अ, पाणी येईल त्या पाणी सगळे आपलं व भूजल अ, मध्ये ते पातळी वाढविण्यासाठी ते मदत होईल.